एक एक ट्रॉमा केअर झाली का तो एक गाडी काढतो एक्सयू, एक कोणतरी इथं हृदय मशीनी काढली, त्यांची एक एक्सयू नवीन आली. तीस तीस चाळीस चाळीस लाख गाड्या अधिकारी आल्या कुठनं? साहेब तुम्ही तुम्ही काहीच बोलत नाही साहेब, अजून तुम्ही नुसतं वयात नाही म्हणताय. तुम्ही पगार घेता हो साहेब, काय तर बोला ना यार तुम्ही काय तर.
हो साहेब.
अहो काय नुसतं होय नाही होय नाही करू नका. जीव तोडून बोलताय. आता दादा दिवस आम्ही पेपर काढायला खातो यात आम्ही.
एफ I R दाखल आहे तो झाला. आमचं असं मत आहे की ही क्लिप त्याच्यानंतरची आहे. आता परत एफ I R करा, काय तुमची अडचण आहे?
ते व्हेरीफाय करावं लागेल सर.
अहो, करा ना तुम्ही.
जावा तर तिथं.
करावं तर जावा तर तुम्ही.
ठीक आहे, कुठे स्टेशनला आम्ही
दवाखान्यात जावं ना परत.
तुम्ही म्हणणार ते ते म्हणणार लिगल ओपिनियन आहे, करता येणार नाही.
विचार. जाऊन देता.
तुम्ही म्हणणार ते मला करू नका म्हणून सांगतायत आणि ह्यांनी सांगणार तुम्ही मला सांगितलं, म्हणजे हे शेवटला तुमच्या हातातलं काही करायचंच नाही आहे.
आयुष्यात
नाही करणार नाही सर. एवढ्या व्हिजिट केल्या, आपल्या फक्त कोल्हापूर जिल्हा असा आहे की त्यांनी हे अशा डमी पाठवून अ, पकडले. असा एकही जिल्हा नाही महाराष्ट्रात जो फक्त कोल्हापूर जिल्हा आहे जिथं आपल्या दहा पंधरा केसेस चालू आहे सर.
मॅडम एक स्त्रिया तुम्ही ती आम्ही दोन वाक्य काय बघितलं तुम्ही ना, तुम्ही स्त्रिया
एवढं धाडस आम्हीच करतो डॉक्टर.
कांदा पाठा मग.
हा की हे जर तुला नको असतं तर कचऱ्यात टाकतोय आम्ही. हा ऐका ऐका, कचऱ्यात टाकतो नाही तर आज तुम्ही एक काम करा, तुम्ही ना झाड लावा.
त्यामुळेच तर त्याला
तुम्ही महिला मी घाण शिवी देत नाही. ते ज्या आईच्या बद्दल आम्ही जर की बोललो असतो तर
हा मुंबई पुण्याहून आम्हाला एवढं बर्डन आणलं त्यांनी, त्या सगळ्या आमच्या डायरेक्टरला वगैरे भेटून ते परत दवाखाना सुरू करण्यासाठी. तर मी त्याला बोलवून सांगितलं की तू आम्ही तुझा दवाखाना सील केला आणि ते टीएचओ ने केला नाही सर, तालुका हेल्थ ऑफिसर सील केला नाही.
मग त्याच्यावर गुन्हा दाखल करा मॅडम.
पण मग त्याला म्हटलं की तू तेवढ्या मुली पाडल्या ना तेवढ्या पैदा कर, मग तुला देतो परमिशन. मला सर परमिशन मागत होते, मी दिली नाही आहे परमिशन. डीएचओ सुद्धा म्हणत होते द्या परमिशन, मी दिली नाही. मॅडमला विचारा, मी मी मुंबई पुण्याला सुद्धा ही क्लिप पाठवली डायरेक्टरला वगैरे सगळ्यांकडे ही क्लिप आहे
तर त्याला गाडून झाड लावला पाहिजे. मग काय करतायत मग
तुम्हाला इथनं पुढे जर तशी कोण आलं तर तुम्ही शिवसेनेला कॉल करा, त्याला तुमच्या समोर ठोकतो आम्ही.
सांगा मला. या आहेत आमच्या या या आहेत मारतायत,
त्यांना चोप देऊ काय सांगा, त्या
हा,
हा बघतायत त्या.
डॉक्टरला चोप देऊ का आम्ही जाऊन?
या बघ
होऊ देत आमच्यावर गुन्हे दाखल.
मॅडम. त्यावर ना खूप बर्डन आलंय, आम्हाला खूप त्रास दिला. दररोज दोन माणसं इथं आणि दररोज दोन माणसं पुणे मुंबईला जाऊन बसायचे त्याला द्या म्हणून.
कुणी आणलं बडं मॅडम तुम्हाला?
आम्ही दिलंच नाही सर परमिशन त्याला चालू करायची.
नाही केलं काम तुम्ही भरपूर चांगलं केलंय.
नाही, केलं तुम्ही कोण बडा आता तुम्ही वरती कळवत जा ना मिनिस्टरला तुम्ही आता याच्या पुढं. अरे आम्हाला सांगाय करतात बोलतो पण त्याला.
चोप देतो आम्ही, चोप देतो.
आणि अशा गोष्टींना मला वाटत ते चांगले लोक पण सपोर्ट करतील, पायाखालीच ठेचतील. कोल्हापूरकर ना तसे सोपे नाही आहे. हे आमच्या महिला आघाडीही तशी सोपी नाही आहे. वेळ प्रसंगी हे कोण नसतील तर बरोबर नाही आले तर आम्ही असणार आहे सोबत.
आम्हाला आदेश दिला की आम्ही कुणालाही विचार करणार नाही.
नाही नाही, आता मॅडम तुमची साथ असेल तर आपण खरंच सुरू करून टाकू.
नाही देणार की आम्ही साथ देणार
आहे
बरं ते
की आम्ही
आम्हाला प्रत्येक वेळेस
सपोर्ट करताय
करणार.
एक
कधीही
स्ट्रॉंग आहे आमची.
महिला दोन महिला आमच्या बरोबर लागतात.
बोलवा तुम्ही, कधीही बोलवा,
आम्ही social
आहेत ना.
कधीही बोलवा, कधीही बोलवा,
वर्कर वगैरे घेतो. आपण हे महिला आघाडीचे मॅडम नंबर घेऊन टाकू.
या या
हा,
आम्ही आता
कधीही कधीही बोलवा.
बेस्ट बेस्ट. हा, गुड.
इथून आपण सुरू करू. एक महिन्यात एक दहा तरी झाडे आपण टाकूया.
टाकूया, टाकूया,
या.
ठीक आहे, ठीक आहे.
नक्की नक्की.
साहेब, मॅडम, काय मॅडम, हे स्त्री भ्रूण हत्या जे उघडकीस आणतात ना, त्यांच्यासाठी शासनाकडून एक बक्षिसाची तरतूद आहे.
तिथल्या तिथंच कुडपा.
असं आपल्याकडनं किती प्रस्ताव गेलेत मॅडम?
आशाचं नाव आम्ही पाठवलंय सर.
ना, किती किती पाठवलेत मॅडम?
एका आशाने आपल्याला दिलं होतं.
आता माझ्या मित्रानं एक केलं होतं, तर त्याला तिथं भयानक त्रास देण्यात आलाय या पूर्ण तुमच्या यो- या- यांच्या मार्फत.
म्हणून त्यापैकी एकाला मिळालं एक लाखाचं बक्षीस आणि दुसरीचं पण नाव आता पाठवलंय.
आपण सर नाव गोपनीय ठेवतोय, बातमीदाराचं नाव.
मिळालं का? ज्यांना मिळालं ना ते मला पत्र द्या, मी ऍप्लिकेशन पाठवतो ना.
मिळालंय. आपण नाव गोपनीय ठेवतोय.
आता एक अजून नाव पाठवलं ना.
हो, आपण गोपनीय ठेवतोय सर.
बरं, मी आता अपेक्षा धरू का की आता लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनला येडगे साहेबांच्या यांच्या सहीनी पत्र जे दिलेलं आहे त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल आपण करताय. जी लोक इथं काम करून ॲस्ट्रा जरा कुठे एक्स वाय ठिकाणी काम करतात त्यांच्यावर तुम्ही कारवाई करताय. पाठवा, जे असेल ते पाठवा. आणि बाकी निवेदन केले आम्ही.
त्यांना कमी करा म्हणून पाठवा.
अपंग लोक साहेब आमच्या इथे आलेले आहेत. अपंग दाखला तिथं रॅकेट फार मोठा आहे. ही खरी अपंग लोक आहेत त्यांना न्याय मिळत नाही, नोकरीमध्ये मिळत नाही, कुठेही मिळत नाही, फॅक्टरी मिळत नाही. ते रवी चौगुल्यांचे चिरंजीव त्यांचा काही ही उभा कोण कोण आले तुम्ही इथं? हे बघा, ही सगळी साहेब आमच्या हा सुभाष आमचा प्रमुख आहे वगैरे आमचा. काय हो, साहेब, बोगस दाखली देऊन पन्नास हजार लाख रुपये इथे पैसे मिळून रॅकेट इथं तयार झाले आणि खऱ्या लोकांना अपंगांना आयुष्यात ते नाही मिळणार नाही. ते साहेब तीन वर्षाचं पाच वर्षाचं तुम्ही जेवढे जेवढे दाखले दिलेत ना अपंगांचे, तेवढे फक्त व्हेरीफाय करा फक्त, खरे का खोटं. साहेब तुम्ही तुम्ही काही बोलत आहे साहेब, अजून तुम्ही नुसतं वयात नाही म्हणताय. तुम्ही पगार घेताय हो साहेब, काय तर बोला ना यार तुम्ही काय तर.
हो साहेब.
अहो, काय नुसतं होय नाही होय नाही करू नका. जीव तोडून बोलताय. आठ आठ दहा दहा दिवस आम्ही पेपर काढा खातो यात आम्ही सगळं आम्ही सगळी टीम आमची कामात आहे यार. आणि तुम्ही नुसतं होय लाखो रुपये दोन दोन लाख पगार घेता इथं. एक एक ट्रामा केअर झाली का तुला एक गाडी काढतो एक्सयू, एक कोणतरी इथं हृदय शस्त्रक्रिया मशीन काढली, त्यांची एक एक्सयू नवीन आली. तीस तीस चाळीस लाख गाड्या अधिकारी आल्या कुठनं? कोण स्किनवाला आहे, कोण हार्टवाला आहे, कोण कुठला आहे. दलाली बंद करा तुम्ही या लोकांना तुमच्या.
मिंद्या आहेत सगळे.
हा, अरे यार काही शब्द बोलू बघा होता आम्ही जीव तोडून बोलायला बातमी पाहिलं.
साहेब, आता एवढी आंदोलनं आपण केली, निर्गुंडे कायम ऐकायला आल्यासारखं, म्हणजे कुठलं तर पेशंट एखादा बसत नाही का ऐकायला, काय तर काय चाललंय.
काहीच नाही. बाबा बाबा
जबाबदार डॉक्टर आहे तुम्ही, ह्या प्रक्रियेत आहे.
अहो, काय तर बोला ना यार तुम्ही. तीन वर्षाचं तुम्ही सर्टिफिकेट जेवढे दिलेत ना ती सगळी फक्त व्हेरीफाय तुम्ही करा सीएस कडे डीएम कडे. तुम्ही आज पहिल्यांदा बोलायला ऐकलं.
डॉक्टर
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.